पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातच भाजपने टायमिंग साधत डाव टाकलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला भाजपने मोठा धक्का देत मुंबईत भाजपने पवारांच्या दोन शिलेदारांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. विशेष म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातच हे पक्षप्रवेशाचं ऑपरेशन केलंय. यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं होतं. पण आता मात्र भाजपने नाशिकमधील शरद पवार यांच्या गटातील मोठ्या नेत्याला स्वतःकडे घेण्याच्या तयारीत आहेत. सध्या राजकीय घडामोडी पाहिल्यास फडणवीस आता शरद पवारांना टार्गेट करतायत असं चित्र दिसू लागलंय. नेमका विषय काय, कोणता नेता भाजप स्वतःकडे घेण्याच्या तयारीत आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही दिवसात नाशिकमधील राजकीय वातावरणात भाजपमध्ये होत असलेली मोठी हालचाल लक्षात येते. राज्यात महापालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बदलांचा ठळक प्रभाव जाणवतोय. ठाकरे गटातून हकालपट्टी झालेल्या सुधाकर बडगुजर यांनी माघार घेत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या पाठोपाठच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार अपूर्व हिरे हे देखील उद्या म्हणजेच दोन जुलैला भाजपमध्ये घर वापसी करणार आहेत. आणि आता या पाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसलाय. कारण मंत्री girish mahajan यांचे निकटवर्तीय मानले जाणारे शरद पवार गटाचे नेते गणेश गीते हे पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी माहिती आता सध्या समोर येते. मंत्री girish mahajan यांच्या विश्वासू सहकारी म्हणून गणेश गीते यांना दोन वेळा स्थायी समिती सभापती पदासाठी उमेदवारी देण्यात आलेली. नाशिकच्या माड सांगवी परिसरातील छत्तीस शेतकऱ्यांची सुमारे पन्नास एकर जमीन ठराविक ठिकाणी डोरपीट ठेवण्यात आली होती, जी बनावट कागदपत्रांच्या आधारे भारत स्टील ट्यूब्स नामक कंपनीच्या नावावर वळवण्यात आली. या व्यवहारात आठशे कोटींचा भूसंपादन झाल्याचा आरोप आहे. याबद्दल शिवसेना ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांकडे आणि पीएम मोदींकडे पत्राद्वारे ही माहिती पोहोचवली होती. माजी नगरसेवक उद्धव निमसे यांनी या घोटाळ्याला गंभीर कोट्यवधींचा म्हणून ओळख दिली आणि ताबडतोब शेतकऱ्यांना न्याय देण्यास राज्य सरकारला इशारा दिला. हे सर्व प्रकरण गणेश गीते यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी आंदोलनातून जोर धरत गेलं, जे त्यांच्या स्थायी समिती सभापती पदाच्या निवडशीही संबंधित राहिलं. शेतकरी तक्रारींमध्ये गीते हे केंद्रबिंदू असल्याचं स्पष्ट आहे. गणेश गीते ज्यांना नाशिक महानगरपालिकेचं दोनदा स्थायी समिती सभापतीपद लाभलं होतं आणि ज्यांना भाजपचे girish mahajan यांनी आमदार उमेदवारीची अपेक्षा होती, त्यांनी भाजपचे सध्याच्या आमदार राहुल ढिकलेंना पुन्हा उमेदवारी दिल्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादी शरद पवार गटात गेले आणि नाशिक पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण राहुल ढिकलेंच्या विरुद्ध निवडणुकीत त्यांचा पराभव झाला.
परंतु आता बातम्यांनुसार गेल्या दोन दिवसात संपूर्ण समर्थकांसह ते भाजपमध्ये परत येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं आता बोललं जात आहे. आणि भाजप पक्षाने सिडको परिसरातील प्रभावी नेते सुधाकर बडगुजर तसेच अजित पवार गटाचे अपूर्व हिरे यांना स्वीकारलं असून नाशिकमध्ये आगामी महापालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्याही पार्श्वभूमीवर भाजपने स्थानिक संघटनांना बळकटी मिळवून राजकारणात प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करताना फडणवीस नेतृत्वात शरद पवारांकडे नजर ठेवण्याची रणनीती राबवत आहेत. girish mahajan यांनी या प्रवेशाची सुरुवात लोकसंख्याशाही पक्षातील अंतर्गत गटबाजी टाळण्यासाठी गुप्तपणे करू देण्याचे निर्देश दिले. आता हा दबदबा कायम राहिल्यास पक्षाचे स्थानिक गटाचं संतुलन, ग्रासरूट कार्यकर्ते आणि राजकीय समीकरणांवर याचा दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. शिवाय भाजपा शरद पवारांच्या नेत्यांना आपल्याकडे वळवून घेण्याची मालिका आता सुरू झाली आहे असं देखील चित्र दिसून येत आहे. कारण सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघातील पाटणचे नेते विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित सिंह पाटणकर यांनी मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे विक्रमसिंह पाटणकर यांनी तब्बल चाळीस वर्ष शरद पवारांना पाठिंबा दिला, पण तरीही त्यांच्या मुलाने आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. या समारंभाला भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार अतुल भोसले यांची उपस्थिती होती. सत्यजित सिंह पाटणकर यांचा भाजप प्रवेश पाटणमधील राजकीय समीकरणात मोठा बदल घडवू शकतो. त्यांच्याशिवाय भाजपच्या गळाला लागलेला दुसरा नेता म्हणजे वैभव पाटील. सांगली जिल्ह्यातील विट्याचे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केलाय. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी वैभव पाटील यांचं स्वागत केलं. पाटील यांच्या प्रवेशासाठी चंद्रकांत दादांनी केलेल्या खेळ्या यशस्वी ठरल्या आहेत. वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर मात्र भाजप नेत्यांकडून त्यांना प्रवेशाबाबत निमंत्रण देण्यात येत होतं. सदाशिव भाऊंनी आतापर्यंत कायम पवारांची पाठराखण केली आहे, मात्र त्यांच्या चिरंजीवांनी घेतलेल्या निर्णयामुळे सांगलीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. या सर्व घडामोडींनंतर भाजप शरद पवार गटाला टार्गेट करून त्यांच्या गटातील नेते स्वतःकडे वळवत आहे अशा चर्चांनी जोर धरलाय. या सगळ्यांवरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांना नडणं भाजपला येत्या काळात जड जाऊ शकतं का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.